तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अल्पवयीन मुलांना दरोडेखोर बनवणाऱ्या टोळी प्रमुखास हिंगोली पोलिसांनी ठोकल्या बेड्या. स्थानिक गुन्हा शाखेची धडाकेबाज कारवाई. दोन अल्पवयीन मुलांना टोळी प्रमुखांनी ओढले होते जाळ्यात. टोळी प्रमुख साठे नगरातून जेरबंद. हिंगोलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेने केली कारवाई. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस पथक हिंगोलीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की हिंगोली शहरातील पैशांच्या बॅगा चोरणारी व वृद्ध महिलांना गाठून त्यांची पर्स शिताफीने पळवणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या टोळीचा प्रमुख दशरथ शिं चंदू शिंदे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार अण्णाभाऊ साठे नगर, हिंगोली हा प्रमुख आहे. सदर टोळी प्रमुखाने हिंगोलीतील काही अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन त्यांना दरोडे व चोरीचे प्रशिक्षण दिले आहे. अशी माहिती मिळाल्यावरून दशरथ शिंदे याला हिंगोली स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने दोन अल्पवयीन मुलांच्या मदतीने शेतकऱ्याच्या पैशाची बॅग व वृद्ध महिलेचे पैसे व दागिने असलेली बॅग चोरल्याचे कबूल केले. स्वतःच्या वाट्याला आलेली चोरीतील मुद्देमाल रोख रक्कम चौदा हजार रुपये व मोबाईल असा एकूण पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल काढून दिला आहे. सदर आरोपीला अटक करून पोलीस स्टेशन हिंगोली हिंगोली शहर येथे हजर केले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हा शाखेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे यांच्या पथकाने केली. अल्पवयीन मुलांचा संशय येत नसल्याने व पुढच्या काळामध्ये त्यांना कायदेशीररित्या कारागृहात जाण्याची तरतूद नसल्याने टोळी प्रमुखाने ही नामी आयडिया शोधून काढली व लहान मुलांच्या साहाय्याने आपला चोरीचा धंदा बिनधोक चालेल. यामुळे या लहान मुलांना चोरी दरोड्याकडे आकर्षित करणे, त्यांना काही पैसे देऊन या गुन्हेगारीत उतरवणे हा फंडा दशरथ शिंदे यांनी लढवला. मात्र कायद्याचे आणि पोलिसांचे हात लांब असतात, त्यामुळे स्थानिक गुन्हा शाखेच्या जाळ्यात तो अडकला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.